तटकरेंचं होमग्राऊंड कोल्हाडमध्ये राष्ट्रवादीला धक्का. तटकरे समर्थक सुरेश महाबळे आणि चंद्रकांत लोखंडे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश. मंत्री भरत गोगावले यांनी खादा सुनील तटकरे यांचा होमग्राऊंड कोल्हाड येथे राष्ट्रवादीत जोरदार धक्का दिला आहे. तटकरे यांचे खंदे समर्थक माजी सरपंच सुरेश महाबळे आणि चंद्रकांत लोखंडे या प्रमुख राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. कोल्हाडच्या नाक्यावर जाहीर सभा घेत हा प्रवेश सोहळा पार पडला. कोल्हाड बदलतोय असे बॅनर लावत यावेळी मान्यवरांसहित प्रवेशकर्त्यांनी खादा सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्यावर घराणेशाही, विकास या मुद्द्यांवर कडाडून टीका केली. मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत आदा महेंद्र दळवी, उपजिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, roha तालुका प्रमुख मनोज शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला.
यांचं हे म्हणणं आहे की आता कोलाड बदल ब roha बदलला आहे, कोलाड आम्ही बदलतो आणि ती वस्तुस्थिती आहे. हळूहळू लोकांना कळायला लागलेलं आहे. दबावाखाली आत्तापर्यंत होते ते दबावाच्या बाहेर यायला लागलेले आहेत आणि आम्ही त्या लोकांना जे काय त्यांना अडीअडचणी असतील त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक तयार आहोत. आणि काही लोकांना कळलं की बाबा आम्ही लोक प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहू, त्यांची आम्ही फसवणूक करणार नाही. आणि म्हणून करता आज आमचे दमदार आमदार सन्माननीय दळवी साहेब, आम्ही जिल्हाप्रमुख संपर्क सगळेच आज या ठिकाणी येऊन महाबळे साहेबांसारखा एक खंदा समर्थक कार्यकर्ता आणि त्याच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो.